नमस्कार मित्रांनो, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मध्यंतरी आयात शुल्कात मोठी वाढ करण्याची घोषणा केली होती. ती नंतर 90 दिवसासाठी पुढे ढकलण्यात आली होती. यावरून द्विपक्षीय करार करण्यासाठी सध्या दोन्ही देशांमध्ये चर्चा चालू आहे. यात भारताने आपली बाजारपेठ अमेरिकेच्या डेअरी उत्पादनासाठी खुली करावी यासाठी अमेरिका भारतावर दबाव टाकत आहे. जर भारताने त्यांची ही अट स्वीकारली तर मात्र भारतातील दूध उत्पादकांना मोठा धक्का बसणार आहे. कारण अमेरिका त्यांच्या देशातील दुग्धजन्य उत्पादने जसे की दूध powder, butter, cheese, ice cream, लोणी इत्यादी पदार्थ भारतात खूप स्वस्तात विकले जाणार आहेत आणि याचा फटका सामान्य दूध उत्पादकांना बसणार आहे. साहजिकच दुधाचे भाव खूप कमी होतील, कारण भारतात तयार केलेल्या या दुग्धजन्य पदार्थाची किंमत जास्त असल्यामुळे गिराईक स्वस्तातलेच घेतील, म्हणजे अमेरिकेचेच घेतील. या स्वस्त आयातीचा फटका गोरगरीब सामान्य शेतकऱ्यांना बसणार आहे. पण सध्या तरी भारताचा याला विरोध आहे. जागतिक दूध उत्पादनात भारत आघाडीवर आहे. भारतात जवळपास 240 दशलक्ष टन दुधाचे उत्पादन होते आणि अमेरिकेत 130 दशलक्ष टन दुधाचे उत्पादन होते. पण भारताची आर्थिक व्यवस्था कोलमडण्यासाठी अमेरिका दबाव आणत असल्याचे दिसते. जर भारताने या आयातीवर योग्य ते आयात शुल्क लावले तर मात्र यात काही फरक पडणार नाही, म्हणजे भाव स्थिर राहतील. भारताने आतापर्यंत द्विपक्षीय व्यापार करारातून डेअरी उद्योगाला वगळलेले आहे आणि यापुढेही सरकार डेअरी उद्योगाला संरक्षण देईल अशी अपेक्षा आहे. भारत या डेअरी उद्योगाविषयी तडजोड करणार नाही अशी अपेक्षा आहे. स्किम्ड दूध पावडर आयातीवरील शुल्क कमी केल्यास प्रक्रियादार आयात केलेला माल विकत घेतील आणि साहजिकच देशातील शेतकऱ्याकडून दुधाची खरेदी कमी होईल. त्यामुळे देशातील दुधाचे दर कमी होतील. तसेच देशातील दुग्धजन्य पदार्थाच्या उत्पादकांनाही मोठ्या कठीण स्पर्धेला सामोरे जावे लागणार आहे. त्यामुळे या अमेरिकेकडून येऊ घातलेल्या संकटाला सामोरे जाण्यासाठी देश पातळीवर विरोध होणे गरजेचे आहे, तरच भारतातील दूध उत्पादक शेतकरी तग धरतील. हा विषय अजून सर्वसामान्यांना माहीत नाही. हा विषय सामान्य जरी दिसत असला तरी भारतातील दुग्ध व्यवसायाला खूप मोठा फटका देणार आहे. भारत या खुल्या आयातीला विरोध करत आहे, पण तो विरोध शेवटपर्यंत करत असावा, कारण या दबावाला बळी पडून जर हा निर्णय घेतलाच तर मात्र ग्रामीण अर्थव्यवस्था कोलमडली जाणार आहे. हा विषय सामान्य शेतकऱ्याच्या हातातला नसला तरी या सामान्य शेतकऱ्याच्या भविष्याचा नक्कीच आहे. आपले नेतृत्व माननीय मोदी साहेब दबावास बळी पडणार नाहीत असे आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना याबाबत खूप काळजी करण्यासारखे नाही. मोदी साहेब शेतकऱ्याच्या विरोधात निर्णय स्वीकारणारच नाहीत, हाच सामान्य शेतकऱ्याचा विश्वास आहे. धन्यवाद.